सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता काय करायचा, टिफिनसाठी भाज्या काय करायचा हा प्रश्न नेहमीच सगळ्यांना पडतो आणि अशाच काही भाज्या मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ज्यामध्ये वाटणाचा वापर न करता पटकन करता येतील. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण करणार आहोत काळ्या चण्याची भाजी, तीही कुठल्याही वाटणाचा वापर न करता. त्यासाठी एक दिवस आधी आपल्याला काळे चणे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे ते रात्रभर भिजून दुप्पट होतील आणि सकाळी जेव्हा आपल्याला भाजी करायची असते तेव्हा कुकरमध्ये जेवढे आपले चणे आहेत त्याच्या दुप्पट पाणी घालून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या मीडियम आचेवर करून घ्यायच्या आहे. आता साईडलाच मी इथे फोडणीची तयारी करून घेत आहे आणि फोडणीसाठी मी इथे दोन चम्मच तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला एक चम्मच आलं लसूण पेस्ट, एक दालचिनीचा तुकडा, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक तेजपत्ता आणि दोन बारीक चिरलेले कांदे घालून दोन ते तीन मिनिटांसाठी हे परतवून घ्यायचं आहे. कांदा सॉफ्ट व्हावा यासाठी आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, जे आपलं चवीपुरतं असलं पाहिजे. त्याचप्रमाणे एक टीस्पून भर हळद आणि पाव टीस्पून आपल्याला हिंग पावडर घालायची आहे. आता हे सगळं दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपण हे फिरवत राहणार आहोत. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. आता अशाच ज्या भाज्या आहेत ज्या आपण बिना वाटणाच्या केल्या तरीही त्या चवीला तेवढ्याच टेस्टी लागतात. आणि ह्यात मी अशी काही एक टिप सांगितली आहे ज्यानी भाजी आपली थिक होईल आणि ग्रेव्हीसारखं त्याला टेक्स्चर येईल. आता ह्यात आपल्याला दोन बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करायचे आहेत आणि एक उभी चिरलेली मिरची घालून दोन ते तीन मिनिटं मीडियम आचेवर परतून घ्यायचं आहे. आपले हे जे चणे आहेत तेही मस्तपैकी शिजले गेले आहेत. तर आता ग्रेव्हीमध्ये थिकनेस यावा ह्यासाठी आपल्याला चार ते पाच चम्मच चणे एका खलबत्त्यात कुटून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे त्याला मस्त असं टेक्स्चर येतं आणि ती थिक होते. हीच आजची ही टिप आहे. आता आपल्याला ह्या ड्राय मसाले ॲड करायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे आपण कुठलाही वाटणाचा वापर न करता फक्त आपल्या घरच्या घरी जे पावडर मसाले आहेत त्याचाच वापर करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा चम्मच धणे पावडर, पाव चम्मच जिरं पावडर, एक चम्मच गरम मसाला पावडर आणि दीड चम्मच लाल मसाला टाकून हे तीन ते चार मिनिटभर परतून घेणार आहे. आणि त्यानंतर फ्लेवरसाठी ह्यात मी अर्धा चम्मच कसुरी मेथी पावडर टाकणार आहे. जेव्हा आपण कसुरी मेथी बनवतो तेव्हा ती आपण थोडीशी तव्यावर परतून घ्यावी आणि त्यानंतर हाताने चोळून त्याची पावडर करायची आहे. आता ही दोन ते तीन मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला जे आपण चणे शिजवून घेतले ते पाण्यासकट ॲड करायचे आहेत. जेव्हा आपण कुठलंही कडधान्य शिजवतो तेव्हा त्याचं पाणी न फेकता आपल्याला भाजीच्या ग्रेव्हीमध्येच ॲड करायचं आहे. त्यामुळे भाजीला मस्त असं फ्लेवरफुल टेक्स्चर येतं आणि ती खायला अप्रतिम लागते. आणि जे खलबत्त्यामध्ये आपण चणे कुटून घेतले तेही आपल्याला ह्यात ॲड करायचे आहेत. एक सात ते आठ मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला ही भाजी झाकून ठेवायची आहे आणि त्यातलं पाणी अगदी आटेपर्यंत ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ह्या ज्या भाज्या आहेत त्या खायला अगदी टेस्टी लागतात. आता तुम्ही पाहू शकता ह्या भाजीतलं जे पाणी आहे ते कम्प्लिटली सुकून गेलं आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चम्मच लिंबाचा रस टाकून अगदी तीन ते चार मिनिटभर अजून परतून घ्यायचं आहे. आता हे चणे शिजलेत की नाही ते कसं कळणार, तर एखादा चणा आपण हाताने दाबून बघायचा आहे. तो कम्प्लिटली शिजला की गॅस बंद करून आपल्याला ती भाजी सर्व करून घ्यायची आहे. अशाच मस्त झटपट होणाऱ्या माझ्या टिफिन सिरीजच्या रेसिपीज तुम्ही नक्की पहा आणि त्या तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. अशाच नवनवीन क्विक अँड इन्स्टंट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.